हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे जिथे तुम्हाला आता जबरदस्त मुकाबला बघायला मिळणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण खूप एक्सायटेड आहात की नाही हे मला माहिती नाही, पण तुम्ही सामना प्रेक्षणीय होणार आहे.
येस.
तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि लयलूट लुटा, तुमच्या पैशांची मात्र इथे उधळण अजिबात होणार नाहीये.
<laughs>
आता मात्र स्ट्राईकवर आहे तो संकेत हसोलकर, एक नावाजलेला असं डान्सर, आणि गोलंदाज म्हणून येतोय तो अमोल, अजगणी फायटर संघाचा प्लेअर. चांगला चेंडू, पहिला चेंडू.
हे गेम पण खेळले जातात का या ग्राउंडवर? नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता पण मी आहे मालवणमध्ये आणि अचानक आमचा प्लॅन ठरला आहे टर्फवर खेळायला जायचो.
टर्फवर खेळाक जायचो
तर आता आपल्यासोबत सिद्धेश आहे, इकडे विनू आहे, चेंज करतोय, आणि बंटी कांबळी आणि अजून कोणतरी येतात ना, फोटो.
आणि मेन आतमध्ये ह्यो ऋतू हा आणि आपले अजून पण मित्र येतात, साई आणि त्यासोबत दोन मित्र आहेत कोणतरी, तर ते आपल्या डायरेक्ट ग्राउंडकडेच भेटतले
ओके, तर पहिल्यांदाच मी तरी टर्फवरती खेळतोय, बघूया.
आणि आम्ही दुसऱ्यांदा.
ओके, तर बघूया कसं वाटतंय ते. तुम्हाला जर turf माहीत नसेल ना तर पुढे जाऊन तुम्हाला समजेल कसं असतं ते. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी निघालोय, बंटी सुद्धा आहे,
कधी खेळात खेळात जाणार नाही, तर पोर खेळात खेळले.
<laughs> सिद्धेश आणि विनू पण आहे.
चल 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 चल,
विनूची बॅटिंग तुम्ही बघितलं असेल आधीच्या व्लॉगमध्ये, तुफानी फटकेबाजी. पण आता बॉक्समध्ये खेळायचं आहे, <laughs> ते ओपन होतं हे बॉक्स. सिद्धेश बॅट दाखव, नाव तुझं, स्वतःचं नाव इथे कोरलेलं आहे. आता बघूया ग्राउंडमध्ये जाऊन.
काय होतंय, काय घडतंय, काय बिघडतंय आता तुमच्या मैदानात.
<laughs> चला जाऊया. बॉल घ्यायला थांबलेत, बाकीचे आपले प्लेयर्स तिकडेच भेटतील. तर बिल्डिंग खाली पोहोचलोय आणि आपल्याला जायचं आहे टेरेसवरती. ग्राउंड आहे ते टेरेसवरती आहे. ओ भाई साहब, किधर आ गए हम?
और ये पहुंचे हम टा टा टा
Wankhede stadium. Oh my God, भारी रे, एक नंबर वानखेडे स्टेडियम मध्ये भाई.
और डायरेक्टली मालवण का वानखेड़े. और मैं सिद्धेश सावंत आप सभी का स्वागत करते हुए इधर मालवण के turf में.
हो माय गॉड,
तो अभी बहुत ही बेहतरीन मुकाबला आप इधर देखने को मिलेगा.
एक नंबर रे, भारीचा. चप्पल इकडे काढा. ओ my God, भारीच रे.
क्या होगा, एक तरफ है चेन्नई सुपर किंग्स की टीम और एक है मुंबई की टीम.
लॉन आहे, MI. <laughs>
दिसतो पण सीएसके समर्थक आहे मित्रांनो.
येस
हीच मजा आहे क्रिकेटची, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे जिथे तुम्हाला आता जबरदस्त मुकाबला बघायला मिळणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण खूप एक्सायटेड आहात की नाही हे मला माहिती नाही, पण तुम्ही सामना प्रेक्षणीय होणार आहे.
येस,
तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि लयलूट लुटा, तुमच्या पैशांची मात्र इथे उधळण अजिबात होणार नाहीये. तर गेम
हे फुटबॉलचा ग्राउंड पण आवडता. सर्वेशाक अनुभव होतो. आय पाठीवर मारशील.
माका जर काय हानी झाली
एक नंबर. अरे जबरदस्त. तर याला बोलतात turf. सिद्धेश हळू मार. ए सिक्सर. अरे रे, लाईट्स वगैरे पण आहेत. Practice match. Out. असं पण आउट आणणार आहे. वर लागन खाली पडलं तर. ओ my God, भारी रे, पाठी बिटी मारू शकतो. भारी. मोबाईल साईडला. ओ तडे जात. चला बाकीचे प्लेयर्स पण आलेत आता. आता बघूया टीम टीम खेळायचं.
तीन तीन नाव तरी आधी रे.
टीम टीम <laughs> टाक. टीम पाडायची आहे.
चला टेल्स काय
हेड काय
टेल माहिती हेडच पडलो.
हेड तिला
कोण चांगलं खेळतात रे? तू चांगलं खेळतो, काही चांगलं खेळतो.
कोण
अबे
माग लवकर.
संको दे साई संकेत घे कोण योगी
आपली टीम आहे ही सिद्धेश, विनू, साई आणि बाकीचे सगळे अपोजिट. आमची फिल्डिंग आहे. अनिकेत
बॅट बघ कसली आहे.
फायबरची बॅट आणली नाही बाबा.
ए फट्या, ए फटा, ए फटा. अरे मस्त का काय हा? काय नाही. चला टॅप एक.
वाचलं वाचलं.
3 बॉल 1.
दादा बंटी 3 बॉल 1.
हा
व्हिडिओ नाही टाकणार स्टोरीज?
नाही टाकलंय आधी.
4 बॉल 2.
4 बॉल 2.
सिद्धेश दादांनी टाकलाय, अनिकेत दादांनी टाकलाय. 5 बॉल 3. अनिकेत दादा चोयो ना युट्यूब चॅनल 5 बॉल 3.
हो 5 बॉल 3.
किपर.
वाईड 5-4. षटकातील पुढील चेंडू घेऊन येईल तो साई. चांगला फटका, टॅप पद्धतीचा फटका, त्यावर एक धाव आणि धाव संख्या होते ती 5. एका षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 5. आता मात्र स्ट्राईकवर आहे तो संकेत हसोलकर, एक नावाजलेला असं डान्सर, आणि गोलंदाज म्हणून येतोय तो अमोल अजगणी फायटर संघाचा प्लेअर. चांगला चेंडू, पहिल्या चेंडूवर चौकार. संकेत हसोलकर याच्या बॅटमधून निघालेला खणखणीत असा चौकार आणि या 4 धावांनी धावसंख्या ते 4ने भर पडते, धावसंख्या होते ती 9. चांगला चेंडू, हलकेच चटवून एक धाव तर सहजतेने पूर्ण करतात आणि डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. काय 10? पहिल्या वरीत 5 झालेले ना, मग पहिल्या वरीत 5 होते. हा, मग त्याच्यानंतर चौकार 9 आणि एक 10 आणि सिद्धू येथे 2 धावा वजा करताना भेटलेला आहे. चांगला चेंडू आणि किपर आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि वाचलाय. 3 चेंडू, चांगला चेंडू परत एकदा वलवतोय संकेत हसोलकर, वलवतोय किल्ल्यावर काही मात्र पोचत नाहीये तो. नो चेंडू, ते ह्या टर्फच्या मागे टाकले, पिचवर पडलोच नाही. आता मी मोजलाय नाही पुढे. 12, 3 ओव्हरची 12. माका आता माहिती नाही एवढा, बघितलंय ना, जाऊन दे असं नो काढा, मग काढा ना तुम्ही, माका काय सांगतास? तुका माका ऐकला ना उपयोग काय, त्यांका ऐकाक जाऊ काय. आणि येथे मात्र चिडाचिडीचा डाव सुरू झालेला आहे संकेत हसोलकर आणि सिद्धू यांच्यात. नाही नाही, त्यांका ऐकाक जाऊ काय नाही, चुकी यांची आहे. तू हळू हळू बोल नो ना रे, आता कानात बोलून का उपयोग हा? शेवटचा चेंडू, नो चेंडू आणि एक धाव तर सहज त्याने पूर्ण करतायत. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि दुसरा धाव नाही. आता मात्र घोषित स्वरूपाची एक धाव आणि नोचा एक. पण धाव संख्या तुम्ही बघायचं आहे, मी समालोचन करतोय. 2 षटकांची समाप्ती होते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 16. किपर, इम्पॅक्ट प्लेअर किपर एक चांगलं काम करताना.
एवढं नाही, तिकडे बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
षटकातील चांगला चेंडू, त्यावर एका एक धाव, घोषित स्वरूपाची एक धाव. सिद्धेश उर्फ मिस्टर स्ट्रॉम षटकातील पुढील चेंडू घेऊन येतोय आणि सामना करेल तो नवोदित फलंदाज. चांगला चेंडू, निर्धाव चेंडू. आता मात्र 4 धाव, 4 षटकांचा खेळ शिल्लक. 4 चेंडूत किती धावा फटकावतो तो पाहूया. चांगला फटका, हलके जर एक धाव तर सहजतेने पूर्ण करतायत आणि गचाळ क्षेत्ररक्षण होते ते सिद्धूकडून. आणि 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 18. बिनगडी बाद 18, बिनगडी बाद 18. आता मात्र स्वैर चेंडू, अवांतरशी एक धाव आणि एका धावाने धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती 19. जाऊन देत. आणि मात्र ते शर्ट फाटतंय बिचाऱ्याचं. चेंडू क्लिकी केली 4 चेंडू आणि हलक्यात चटवून एक धाव सहजतेने पूर्ण करतायत. घोषित स्वरूपाची एक धाव. 3 चेंडू, सॉरी 4 चेंडू ना. चांगला फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण सिद्धूद्वारे. 5 चेंडू षटकातील आणि या सामन्यातील शेवटचा चेंडू. चांगला चेंडू आणि त्यावर घोषित स्वरूपाच्या 2 धावा. थोडंसं गचाळ असं क्षेत्ररक्षण होतंय ते साईद्वारे. आणि विजयासाठी
22 धावांची गरज.
ही फटकेबाजी बहा.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा.
22 18 चेंडू आणि 22 धावा आणि इम्पॅक्ट प्लेअर लिंबू. मी बॅटिंग करतोय म्हणता पातीरान.
पातिरानाला घेतोय आम्ही.
आता पुढे या पुढील समालोचन करतील तो सिद्धू.
नाही ना, मी आता हे
उतार चला, हा उतार चला, मला शेवटची बॉलिंग बॅटिंग केली.
क्रीजवर आहे, क्रीजवर आहे मी.
चल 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 लवकर धरा.
हार्दिक आहे भाई, पहिली बॅटिंग पहिली बॉल.
कोण धरता? घे धर, तुझा धर आता.
किती झाले त्यांचे? 22 हवे जिंकाक. ओपनर आमचे सिद्धू उर्फ मिस्टर स्टॉर्म. पहिला बॉल डॉट, 1 रन्स, 2 ना,
हो, एक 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 एकच एक.
1 1. अरे अरे धाव धाव, ए मस्त,
पहिलो एक, दुसरो एक, आताचो एक, 3 रन.
3 रन्स. हा हा हो हा
थांबा थांब.
मस्त. ओ 2
किती दे? 2 दे ना.
2 मस्त.
हात लागलो हा.
7 रनची आवश्यकता. बंटी आले बॉलिंग वरती. हो या चौकार. <laughs> गेलो आरामात. 3 रन. जवळ लावतात फिल्डिंग.
मस्त मस्त. <laughs> नो दो, चलो विनिंग. पहिली मॅच आम्ही जिंकलोय. आमका फिल्डिंग होई, आमका फिल्डिंग होई. पहिली मॅच देवाची.
हे रन मोज रे साई, हे रन्स मोज आपापले.
आता बघूया आपला अमोल सावंत आपल्या टीम साठी काय करतो.
हे रन किती आले? 3 बॉल 4 बॉल 6, 3 बॉल 6. आणि स्वतः अमोल सावंत इकडे. ओ यार, अरे आवड झालं. कसं वाटतं तुला, काय करत?
मजा येईल. ओपनची सवय. चला आमचे आता भरवशाचे बॅट्समन. 5 बॉल 9, 2 की चौकार, 2 3 रन्सची गरज जिंकण्यासाठी. मजा येत पण. हा ग्लव्स आहेत,
लगांमध्ये वापरले गेलेले.
<laughs> लगांमधले ग्लव्स बरोबर. बंटी आलाय बॉलिंगला. बघूया आता 3 रन्सची गरज फक्त आणि वाईड, अवांतर धाव. परत एकदा 1 रन्स, 1 रन्स होया. ये आता आम्ही पहिली बॅटिंग घेतोय, बघूया. 1 रन. ओ हेडशॉट. <laughs> तुकाच बघून मारले. <laughs> ओ पायावर काय मारतो रे? Leg bye. ओ चौका. <laughs> गी, अरे बाप रे, नेट तोड के बाहेर. घे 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 घे. नाही वरतीच थांबलो, वरतीच थांबलो. अरे ह्याच्यात येऊन पण बॉल हरवतात म्हणजे. शे क्या आहे
हो मग पत्रावरून चांगले.
एवढ्या ह्याच्यात दिलं आतमध्ये खेळाक तरी पण हरवत्या.
काय करणार, आपल्याकडे हाच तशी आहे लोकांची एनर्जी, आपण टाकून मार डायरेक्ट.
डायरेक्ट नेट तोडके. हा त्या कॉर्नर वरतून गेलो, त्या कॉर्नरला होल आवड.
बॉल आणायला वरती गेलेत. बाबू तुझं नाव काय?
अजून एक गाव जाऊ आहे
आहे.
आहिल.
होय.
समोर तो
नवीनच ऐकलंय मी नाव. कितवीत?
थर्ड मध्ये जाणार.
थर्ड मध्ये जाणार.
स्पीडने मारलं जातं.
लास्ट परीक्षा झाली, सुट्टी भेट.
सेकंडची परीक्षा दिलं.
हा,
तिसरीत नाही जायचं,
सेकंडची परीक्षा दिलं.
सेकंडची.
तिसरीत जातलं काय थर्ड,
मराठी विषय आहे तुमका?
होय.
नशीब.
तिसरीत जातलं काय थर्ड मध्ये जातलं, तिसरीत जातलं काय थर्ड मध्ये, कोण आउट झाला?
होय.
तिसरीत नाही ना, साई आउट झालो ना.
विनू उतरलाय, एक रन्स.
आला मार.
आता 4 मार. अरे 6 मारले दादा. चला
सांगताय ना तुझी बेटा.
अरे उतरा रे, उतरा कोणते, चला लवकर. ते संख्या जा आता, जा जा उतर जा. मारून काय ते खेळा, 26 होईल.
तण लावू नको मात्र.
एक ओव्हर ना 7-8 रन करायला
आ
मारून खेळा तुझू, एक एक बिक एक काही ना, मारून खेळ.
ओव्हर जात ना.
तुम्हाला पाणी पाहिजे तर खाली आहे, भेटता.
या चोरीत मारून न खेळ, फाटफटावून मार.
1 लिटर 1 रुपये झाला.
हा खालतून काय वरतून. अरे आवड झालं, आवड झालं, बोल गेलं.
आऊ का? चला टफ ही बॅट घेऊन होईल ना दादा.
ए ये खेळा.
आगरी
किती? 3 बॉल. हा
तीन बॉल.
हे नाही, हात लावले आधी.
आउट.
हे हात लावले आहे आधी.
अरे आउट.
जाऊन दे रे, चल त्याच्या काय लहान परत घेतो.
घे बिंदास घे, फक्त खालनच ठेव, चौकाराक नको. नको थांब, नाही होतो, नाही होतो. आपल्या चौकार नको, कोपरे घे, कोपरे घे आरामात, इझी ढकल तर रन येतो, जास्ती नको. हा दोन नुसतं टाकलं तर रन येतो. पहिल्या वरी 4 रन होते, यांच्यावर 2 ते 2 सोडतो, 8 झाले. 3 बॉल बरोबर आहे. 4 दोन फक्त मारले, सिंगल काढले आणि आधी एक
तीन बॉल.
19 होय ना? 19 होय. बॉल टू बॉल होय, एक रन्स फक्त एक्स्ट्रा. खेळ हा तुझो गेम खेळ, तुका काय वाटतं खेळ. दी नको असले लुल्ले पुल्ले बॉल मारून दी. दोन दोन ढकल, दोन दोन ढकल, दोन दोन ढकल येतो. हा चल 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 ढकल अमल्याकडे ढकल, जा पुढे अमल्याकडे ढकल. नोआ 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 नोआ, चल चल चल.
आताची मॅच सुपर ओव्हर मध्ये गेली आहे. किती गेले रे?
12 हवे, 12.
12 हवे जिंकाक. त्यांची बॅटिंग झाली आहे. आता बघूया. हो, 2 रन्स. अरे अरे 2 2 2
3 बॉल 5.
3 बॉल 5. कडक. अरे हा 2, ए सॉरी. <laughs>
4 6
4 6,
2 6.
2 6, 2 6. ओ पेडलिंग, दंडा उडाला इकडे.
सोडूच लागलो कारण की
अमोल अमोल
शेळी नाही होतो मग आता लोकांच्या वाड्यावरती शेळी होतो ना.
किती होय? 5 बॉलात 2.
चला ड्रिंक्स ब्रेक. किती मॅच जिंकलो आपण?
आपण आता ह्या सिरीज मध्ये दोन्ही मॅच हरलेले असो.
पहिली सिरीज आपण जिंकलो.
पहिली सिरीज आपण व्हाईट वॉश केलेली आहे.
येस. आता जरा खेळाक लागले.
व्हाईट वॉश दिलेली आहे. एक मॅच आपल्याला आता डिफेंड करू होईल. आणि पुढची सिरीज आपल्याला पटकन
दुसरी टीम हा काढतोय. 6 मार. अरे 6 रे. खालती बघा बाजारपेठ आणि वरती आपण खेळतो. <laughs>
चालते बघा बाजार.
चला, हे गेम पण खेळले जातात का या ग्राउंडवर? अटी तटीचा सामना बघूया आता. 6 बॉलात 6.
नुसती बॅट ठेव.
फिल्डिंग बघ कशी लावलेली आहे.
गेलो तरी चालेल, पण धावाच्या ह्याने ठेव समोर.
ओ मस्त मस्त.
चला चला, आपल्या सिंगल आहे ना महत्वाचा, कसं पण
5 बॉलात 5. फायनलचा सामना. Keeper. <laughs>
पण आता बिंदास व्हाईट रन लावतो बॅट.
Oh my god, Vinu wicket गेलाय आमचा. आता 4 बॉलात 5. मयूर किपर चेंज केलं नी. ओ 3-4. मस्त. ओ
जिंकलो.
एक बॉल मध्ये 3 पाहिजेत. आणि अशा प्रकारे जिंकलेत फायनल. <laughs> एक कप काय कप
चॅम्पियन.
<laughs> होता है, कभी कभी होता है. चला, मजा आली.
मालकाचा बॉल नाही मारे.
बॉल.
अबले अबले
<laughs> चलो खतम. 500 रुपये तास, 2 तास खेळलो, 1000 रुपये. चला खेळून आता चाललोय घरी. खूप मजा आली.
Bye bye.
Tata.
ऋतूची टोपी घेऊन जा.
चलो.
तर मित्रांनो, फायनली घरी पोहोचलो आहे. मालवण आमच्यापासून जवळपास 30 किलोमीटर आहे आणि तिकडेच आम्ही खेळण्यासाठी गेलो होतो. पहिल्यांदाच टर्फमध्ये खेळलो आणि खूप भारी वाटलं. पूर्ण पॅक बंद असतं, खाली लॉन असतं आणि खूप भारी वाटतं खेळायला पण. अजिबात काही लागत नाही, काही नाही. तर जास्त काही माहिती मिळाली नाही कारण तिकडचे मालक नव्हते आणि आमच्या मित्रांनीच हे बुक केलं होतं, त्यामुळे आम्ही फक्त खेळलो आणि आनंद लुटला. तर हे मालवण सिटीमध्येच आहे. नेमकं माहीत नाही कुठे आहे ते, कारण पहिल्यांदाच मी गेलो होतो. तर मालवणमध्ये तुम्ही गेलात ना तर चौकशी केली तर नक्की कळेल की हे कुठे आहे. मला देखील समजलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस टाकीन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.